काय ते?
हे मांजराचा गु.
ए, ते नको मला. शरीराला चांगलं राहतं.
नाही, मला तू का मग भाजायची ते? म्हणजे काय झालं बा असं?
मग संडास लागली होती.
जो
मेलेल्या माणसाच्या अंते काढून आलं.
काय ना काय ना. अय ना ना, हे कुठून आणली तुम्ही?
हा? शिकले ती सगळं.
कुठं शिकली?
वाचतात.
पोस्टात?
आपलं मन जागेवर तर सर जीवान जागेवर.
म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
म्हणायचं काहीच नाही.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आता पुढं नाही का सोमवार आणि मंगळवार आहे 2 दिवस, तर म्हटलं रेसिपी काय बनवायची. तर आजी म्हटले आज नाही का उपवासाचं कसं चांगलं आहे, म्हणजे कारण लेकी बाळा पण खात्यान आणि आजोबा पण उपवास पकडतात तर ते पण खात्यान आणि ते 2-3 दिवस टिकन अशी रेसिपी पण टाकायला, म्हणजे कसं 2 दिवस टिकून राहील होती कमीत कमी. आता त्याच्यामुळं काय आहे, नानाची आपल्याला लय मज्जा आहे. नाना तसे पण लय खायला लागत, नानाला कंटिन्यू खात राहतात.
नाही, सतत.
सतत.
सतत खायलाच लागत.
हे हे बघा लागले की डोळे चोळायला.
हा, बिबीची फुलं दाखवून त्यांना.
बीबीचे फुलं.
ते काय खाल्लेत म्हणून नाना.
तर गाईज बीबीचे फुलं दाखवतो तुम्हाला. नाना म्हणतात की बीबीचे फुलं दाखवतो तुम्हाला कसे असते ते पण दाखवतो,
नाही नाही, इकडं कोणते असे भाजून खायचे तर.
ते पण दाखवतो ना. हे बघा कच्चे असे असते तर, आणि आजीने कसे भाजवले ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा,
असे भाजीला जायचे लेकी बाळालो आणि खाजायचे गुटू गुटू.
हे बघा तारीमध्ये घातले तर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असे फोडून खायचे बोरासारखे.
तर काही असे बीबीचे फुलं वगैरे कुठे भेटले तर भाजून खा, आणि पण ते जपून बरं का थोडं नाही काय उतरतात वगैरे ते, कारण बी
राय रोग हटतो यानं.
राय राय आटतो का राय रोग आटतो,
लई शरीराला चांगलं राहतं हे.
पण भेटले पाहिजे ना ते, कुठे भेटते
लोक बिब्याच्या गोडून फोडून किती आणि ते खाते.
बीबीचे? अरे बाई ते काहीतरी मा तुम्हाला नाही का मी सगळ्यात भारी गोष्ट सांगतो का ती मला लहानपणी नाही का तिने चहाच्या टायमाला ती टाकून ती गोष्ट काहीतरी नाही का तुम्हाला म्हटली होती की ते चहा सकाळ सकाळी बीबीचे फुलं ते टाकून मला ते चहा द्यायची, त्याला काय म्हणते तर शेवंती
हा. शेवंती. बिब्याचा कडा.
म्हणजे ते काय चहामध्ये टाकायचं ना, त्याने त्याने काय होतं?
कोऱ्याच्या आत. शरीराला चांगलं राहतं.
नाही मला तू का मग भाजायची ते, म्हणजे काय झालं होतं बा असं?
मग संडास लागली होती.
जुलाब लागलो का? तर जुलाब लागला ना तर तसं आहे म्हणजे जुना उपाय आहे तो, कधी पण जर करायचा वेळ जर आली ना तर करून बघा. जर बिबे वगैरे असला ना तर चहा वगैरे करायचा, म्हणजे दुधाचा चहा बरं का, आणि त्याच्यामध्ये ते बिबा फोडून थोडा टाकायचा, लई म्हणे टाकायचा, थोडा टाकायचा, त्याने नाही का जुलाब वगैरे थांबून जाते. ना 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 तुम्ही कधी प्यायले आहेत का?
हा. प्यायला पाजले होते ना म्हातारीने मला.
अरे चल बाबा, दिवस गेला का 4 वाजले का?
हे का आता लगेच चालू करायचं आहे.
जेवण का
एवढ्या टायमात मी फाटकिरी मळून चोळून जिकडे तिकडे केलं असतं.
तुला लई स्पीड आहे बाबा, तुला एवढं असं वाटतंय. तर गाईज नाही का आज थोडं नाही का सेटअप थोडा केला आहे, तर बघू शकता तुम्ही भांडं वगैरे ठेवलं आहे, जातं वगैरे धुवून घेतलं आहे. म्हटलं आता नाही का थोडं थोडं नवीन. तर हे काय अजून पण नाही का थोडं हे डिझाईन बनवून राहिले वार्निंग पेंटिंग, तर हे पण लावायची इथं. म्हटलं थोडं चांगलं दिसेल आणि व्हिडिओमध्ये थोडं कम्फर्टेबल आणि एकदम व्यवस्थित दिसेल ते. तर आता वेळ व्हायला नाही घालता लगेच आपण नाही का रेसिपीला सुरुवात करू. आणि आजची रेसिपी म्हणजे एकदम मस्त आहे आणि यूट्यूबला नाही ही रेसिपी. आपण नाही का म्हणजे मी थोडा प्रयत्न करत असतो की काहीतरी सगळ्यांपेक्षा वेगळं. तर आजची रेसिपी नाही का यूट्यूबला नाही, तुम्ही चेक करा आणि नंतर मला सांगा. एवढी भारी रेसिपी आणि हे 2 दिवस आहे, सोमवार आणि मंगळवारची चतुर्थी आली आहे, त्याच्यामुळे म्हटलं की अशी काहीतरी रेसिपी करू की 2 दिवस नाही का सगळ्यांना खाता येईल. तर आता लगेच आपण ते तयार करतो आणि तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ तर स्पेशल सोडतोच मी त्यासाठी. करा चालू मग आता, तर चला आता चालू करू.
अरे मला ते कालायचं आहे, हे करायचंय.
आज तो थांबता का रे? तर तुमच्या सगळ्याच्या कमेंट येत असतात आजीच्या हाताने ते उरले आहेत, आज तिला व्हॅसलीन लावून देतो मग व्हिडिओ काढू त्याचा.
हे बटाट्यात पडेल खायचं म्हणलं वागतान भडा भडा.
काय बाबा काय मला अरे बांगड्या दुखी.
आता कशी गोरी गोरी दिसायला लागली बरं.
हा लय गोरी दिसल.
गोरीच आहे बाई तू तशी पण.
मला नाही लागत साबण, नाही लागत सोडा, नाही लागत, काय नाही लागत.
म्हणजे ते बटाटे बाजू ठेव बेटू.
थांब हे लावतो,
खरंच नाही लाईत मी, कवाच लायचं की विचारा साबणी कोणाला.
त्याच्यामुळेच मळ नाही तो अंगो. स्किन चांगली आहे तशी तुझी अजून. स्किन चांगली आहे. स्किन म्हणजे काय?
ते काय आहे?
हा
काय ते?
हे मांजराचा गु.
ए ते नको मला, नको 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 बोलतो मला ते नको.
अरे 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 नाही हे नाही व्हॅसलीन नाही. अरे व्हॅसलीन आहे थांब, गोरी दिसशील,
म्हणजे काही बी आपल्या येपत लावायचं. सारे लोक म्हणते ना येड्या म्हणजे म्हातारीच्या तोंडाला काय.
गोरी दिसशील. अरे चांगलं आहे ते, येईन काय नाही होणार.
काय नाही.
बाई खरंच लय गोरी दिसायला लागली तू. बाई तू काही लावलेलं नाही काहीच नाही तरी तुझ्या चेहरा लय मोमो आहे. खरंच आहे,
वास होतो बाबा त्याचा.
चांगलं आहे.
बस बस बस, सारखं बाजूला कान फडा देतो मी.
मी धुवून टाकीन बा.
हा दोन टक्केच आहेत व्हिडिओ होस तर चांगलं झालं ना. तर आता बघा ते लावून दिलंय, आता कशी गोरी दिसायला लागली.
काय चवाचं काही बी लाई. आता कशी मजा येईन उपासाचं फराळाचं आपल्याला करायला. आता लेकी बाळी ही पण लाल जरद भाजली, तळून काढली आणि आता हे बघा ही पण आपल्याला काढून घ्यायची. आता आता तेल आपल्याला निथळी जा जरशी, मग खाली पडत नाही बासनात.
तर गाईज तुम्ही बघू शकताय किती भारी झालंय ते. एक नंबर बनवली बरं का पुरी. मी आतापर्यंत नव्हतं खाल्लं बरं का, पण तुम्ही पण नक्की शौकीन होता ना. हे बघा एवढी भारी पुरी बनवली आहे ना, आणि दही आणि पुरी एवढी मस्त लागते की जर ही पुरी आणि दही जर खाल्ली ना तर मला वाटतंय की एक टाईम तुम्ही खिचडीला नाही का थोडं ड्रॉपच करता.
काय माहिती
तर आत्ता नाही का हे नानाला देऊ. नाना एकदा चेक करून सांगता कसं काय झालंय?
चेक करायचं का?
चेक करा ना आता.
भारी भारी.
आपले मेन घरातले तुम्ही हे आहेत.
मुख्य मालक.
मुख्य मालक.
लय भारी, लय भारी.
खुश झाले नाना.
खुश तुपातला माल.
तुपातला माल खाऊन खुश झाले नाना. खरंच लय भारी झालं का.
त्याच्यात कम नाही का?
देतो दर खायला. तुम्हाला एक सांगू का, आपण एखादी गोष्ट जर केली तर आपल्याला थोडाफार मग आता असं वाटतं की आपण लय मोठं काम केलं आहे आणि थोडं रिलॅक्स करायला पाहिजे. तर गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा लगेच लागली कामाला दुसऱ्या.
मग पोट वा
रोख ना, थांबायचंच नाही. म्हणजे आता वालाच्या शेंगा येतात लगेच, आता हे तयारी लागलं, हे बनायचं आहे का? नानाची खरंच मजा आहे भाऊ.
लय माझ्या माही खायची.
आता मी 20-25 वर्षापासून बघतो, पण याच्या आधी पण माझ्याच असं नानाची खरंच.
म्हातारी म्हातारी गुळ खोबरं चालते मला.
तवा होती चटणी भाकर आणि एक भातार तीन जणी असायचं, असं होतं पहिलं.
बरोबर.
का बरं?
मग तारामळी तशा होत्या.
खरं तारामणी होत्या बरं का पहिल्यांदा, पण जाऊ दे आता दिवस चांगले आले ना. पण आता दाता नाही तुला खायला.
आता दात बसायचे.
तिला तर म्हणतो दात बसू का?
सगळे पाडायचे तेव्हा मग बसून आडत.
का म्हण बसायचे का बाई दात? का बरं?
हे कोणाचे दात.
काय ना नाही काय झालं आता?
ते म्हणते कोणाचे बसायचे, मेलेल्या माणसाचे अंतर काढून आण.
कोणाचे दात माझे? <laughs> ते म्हणते मिळालेल्या माणसात दात नको आम्हाला. का बरं?
त्याच्या खाना
तर मी तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा आता आवाजच बघा थोडा.
दुसरं नाही काढायचं खाऊ दे.
हे बघा, ही मला तर वाटतं 2-1 दिवस नाही का मोकळे म्हणून राहील, आणि खायला पण लय भारी आहे.
वांगे वांगे टाकले भाजायला.
वांग्याचं काय टाकलं?
एवढी मस्त पुरी लागते ना की नाद. नक्की ट्राय करा बरं का, एकदा बनवून बघा, नंतर कमेंट करून सांगा. तर गाईज थोडे मनीला पण देऊ बिचारीला. वर्ड ते धर खाय, नको ओरडू.
खाय खाय.
खाय ना, काय आलं?
खाऊन बघा.
भूक लागली वाटतं बिचारीला. तशी मनी चांगली बरं का, कधी कधी येते कधी कधी येत नाही जवळ. आता म्हातारी झाली बिचारी, लय जुनी आहे. गाईज भरपूर दिवस झाले आहेत आणि मी तुम्हाला घरामागचा नाही का व्ह्यू नाही दाखवला, आज तुम्हाला दाखवतो मी बघा. आणि आज इकडे काय झालंय, तुम्हाला वातावरण दिसत असेल की पावसासारखं झालंय, पण पाऊस नाही येणार, कारण यांनी काय होतं मला ते रोग वगैरे पडतो उलट. याने ऊन जर नसला ना, फुलं यायला लागले ज्वारीला, याला काय म्हणता का ना, फुलारा काहीतरी म्हणते हा. तर हे बघा ज्वारी फुलरमध्ये येतोय. आणि तुम्हाला मी म्हटलं ना असं याने काय होतं, हे बघा हे दाखवतो तुम्हाला काय होतं. हे बघा असं होतं, हे वातावरण आपल्याला चांगलं आहे पण पिकाला चांगलं नसतं. याने काय होतं, खराब होतात पिकं वगैरे. ज्वारी वगैरे आता मस्त आली आहे. हरभऱ्याला पण हरभरा यायला लागला हे बघा. पण अजून त्याच्यामध्ये हरभरा वगैरे आलेला नाही आहे. हरभरा वगैरे आला ना मग तुम्हाला दाखवून मी त्यावेळेस. तर भरपूर दिवस झाले म्हटलं मी तुम्हाला पाठीमागचा व्ह्यू दाखवल, पण आज योग भेटला. आणि आंबाडीची भाजी बघितली की हे बघा आंबाडीची भाजी आहे. आंबाडीची भाजी लावली ना त्यांनी, ते आली. आणि तर व्ह्यू भारी वाटतोय ना, पाखरं वगैरे चालले बघा वरतून, तुम्हाला झूम करून दाखवता. हे बघा भारी आहे ना, वरतून चालले होते त्यावेळेस कॅमेऱ्याने झूम झाले ते एकदम मस्तपैकी. तर पाखरं वगैरे आणि संध्याकाळी एकदम चिमचिव आवाज येतोय. आणि जर मला कधी असं वाटलं ना तर लय टेन्शन आलं आहे, व्हिडिओ वगैरे चालला नाही किंवा काही डाऊन टेन चालला आहे, तर मी काय करतो, पाठीमागे नाही की खुर्ची वगैरे आणतो आणि इकडे बसत असतो. इथे एकदम भारी वाटतं, पाखऱ्या चिवचिव आवाज येतो आणि एकदम शांत बसायला भेटतं, कारण टेन्शन नाही आणि काही प्रदूषण वगैरे नाही, एकदम भारी वाटतं. हिरो हिरो जर असलं ना मजा येते बसायला. तर आपले नाना काहीतरी चेक करून राहिले, काय बघतात नाना?
जांब आहे तिथं जांब.
आलाय का?
काय
होय नाना, लय भारी पेरू आलाय.
तोडायचं नाही कोणचं बघायचं आम्हाला, ते हायब्रीड आहे का गावरान म्हणून ठेवलंय.
हे लय भारी पेरू आलाय, तोडीत नाही हो नाना. हो किती भारी पेरू आलाय नानाने, बरोबर कुठं काय लपून ठेवलेलं राहतं, आम्हाला दिसून नाही देत.
मग ध्यान राहतं आमचं.
मी कधीच नव्हतं बघितलं बरं का, पण त्यांचं लक्ष राहतं कुठं काय. एवढं पाल्यामध्ये कुठं दिसतं, पण त्यांनी बरोबर सापडून ठेवलं आहे. पपया बघा ना किती आले आता, अजून पिकले नाही आता, पण पिकल्यानं तुम्हाला दाखवतो. तर गाईज तुम्ही बघू शकता आता परत नाही का आपल्या आजीचं भट्टी चालू झाली आहे. हे बघा आता काय करायचं आहे आजीबाई?
आता करते ना भाकरी खायला.
हे काय कढई आताचं तळून वगैरे काढेल त्याची कढई. हे खोबरं वाटतं नाही का, खोबरं फेकून देते. आता वाला शेंगा हे दोन वगैरे काढते ना, आता वाला शेंगा बनणार आहे.
आता भाकरी खातान का नाही?
भाकरी कशाला
हा मग उपाशी धरायचं काय आज रविवार?
आता? तो उपासाचं बनलेलं ना तो.
आणि मी खाल्लं बा पोट भर उपास सोडा म्या रविवार.
अरे बाई पण लय भारी झालं होतं बरं का खरंच. तुला कोण शिकवतं मला खरं सांग, खरं सांग, एवढ्या गोष्टी कोण शिकवतं?
मी आपली मनाने शिकत,
तू रात्रंदिवस विचार करीत राहते ना पण.
काहीच नाही,
मग कसं काय येतं तुला?
फक्त म्हणायचंय आपल्या जीवाला जी ध्यानात येईन तीच बोलायचं, मग चालू करायचं.
लगेच चालू. बघा एवढी स्मार्ट आजी पाहिजे. आणि बाई मी तुला मोबाईल चाला शिकलाय, मग तुला कोण शिकलाय?
मी आपल्या मनानंच शिकली,
एवढं पण खोटं नको बोलू, कुठं तरी बघितलं असेल.
मग कुठंच नाही.
कुठं बघितलं? मग तुला मोबाईल म्हणले फोन उचले तर लावता कसं काय त्याचा?
मग ते अक्षर बघायचं आणि द्यायचं लावून.
अय ना ना, हे कुठून आणली तुम्ही?
हां, शिकले ती सगळं वाटतात.
कुठं शिकली? पोस्टात?
पोस्टात शिकली म्हणते नाना.
पोस्टात शिकली, पोस्टात.
हे पण हसायचा भाग जाऊ द्या ना, बैल नाही का आपल्या कॉल बल उचले तर मी काय केलेलं आहे, त्याच्यावर नाही का असे फोटो लावून दिलेले आहेत. मग त्याच्यात काही स्वाईप करते, फोन पण लावते आणि यूट्यूब पण तिला माहिती आहे, त्याचे व्हिडिओ बघत असेल दररोज ती. तर यूट्यूब मी असं मोठं आयकॉन करून ठेवलं आहे, त्याच्यावर टिप करते आणि डेली नोटिफिकेशन असतात ना, त्यात जाऊन बघते लय कसा व्हिडिओ आला आहे काय, मग मला सांगत असते व्हिडिओ लय भारी वाटला आजचा, चांगला एडिट केला असं तर सांगत असते मला. जमतं पण आजकाल आपल्याला नाही का, म्हणजे आजकालच्या आज्यांना वगैरे नाही जमत, पण आपली बाई तेवढी अजून म्हणजे सुशिक्षित आहे व थोडीफार जमत आहे तिला ना ना ना
जमत.
जमत बाईला.
जागेवर.
काय म्हणली?
आपलं मन जागेवर तर सारं जीवान जागेवर.
म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
म्हणायचं काहीच नाही, फक्त शिकायची काही जरूर नाही.
मग मनातून असलं का शिकत का?
हा.
शेण येऊन ठेवत होणार.
आज तुमच्याकडे काय नाना धुणं काढायचं?
तू असं म्हणन, तू तसं म्हणन, मी तशी करीन, मग तसं नाही, आपल्या मनाचं मन.
बघा आता तर तुम्हाला पटलं असेल ना की मी तुम्हाला वाटत असेल की मी हिला सांगा असं बोलतो असं म्हण, तिच्या मनानेच करते ते सगळं, सांगायची गरज नाही तिला.
आता चटणी मिरची जरी टाकली तरी लई बाला भारी होत्या माया.
हे बघा वाला शेंगा शिजायला टाकू राहिली ती.
झालं कालून.
होय बाई, पण मला हे लय भारी वाटतंय बा आज, हे लय भारी दिसतं तिथं. हे बघा जुना खंदील त्यांचा, कधीचा खंदील आहे बाई हो?
तुझ्या जन्माचा.
जवळपास म्हणजे 20 ते 22-23 वर्ष झाले आहेत त्याला आतापर्यंत, अजून तसंच आहे. हो किती भारी खंदील आहे, जुना आहे बरं का. हे जातं बाईने 125 रुपयाला घेतलं होतं मध्ये, आहे ना बाई? अजून आहे तसंच आहे जातं, कधीतरी जातं दळून तरी दाखव.
हा, मी दळायला बाबा मोकळी आहे, मग हातपाय दुखत आहेत, मग दळदळ भाकरी घातल्याचा.
कोणाला? मला? तर काही थोडं बाहेर गेलो होतो आणि तुम्ही बघा गावचा टाइम कसा, दिवसभर नाही का दमलेला असते ना आजी, त्याच्यामुळे नाही का संध्याकाळी लवकर झोपतात ते आजी आणि आजोबा दोघं पण झोपतात, कारण आजोबांना सकाळी पाणी वगैरे येतं ना, तर दोघं पाणी वगैरे जातात. आणि आता बघा किती वाजलेत, 7 वाजून 36 मिनिटं झाली आता. आणि आजी बघा झोपली. लवकर जेवण वगैरे करते आणि लवकर स्वयंपाक वगैरे केला ना तर सकाळी लवकर म्हणजे उठायसाठी आता संध्याकाळी लवकर झोपून घेते. तर गावाला म्हणजे या पद्धतीने त्यांचा रुटीन आहे, 7-8च्या दरम्यान झोपून घेतात आणि सकाळच्या आपल्या कामाला सुरुवात. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. तर माझ्याकडून काही चुका वगैरे असेल, काही जर प्रॉब्लेम होत असेल तर मला कमेंट करून सांगा. तर जर नवीन कोणी असेल, सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि जर रेसिपी वगैरे जर काही करायची असेल ते पण मला सांगत चला. तर भेटू मग उद्या, तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, टेक केअर.